जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने Baramatiत उपमुख्यमंत्री अजित पवारांची रॅली होणार होती. त्या अगोदर जय पवार या ठिकाणी गुलाबी बुलेटवरून आले आणि त्यांनी पहिल्यांदाच Baramati विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आज Baramatiच्या पेन्सिल चौकात त्यांना पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांनी या संदर्भातील इच्छा व्यक्त केली. पहिल्यांदा त्यांनी Baramati विधानसभा मतदारसंघातून उभे राहण्याचे संकेत दिले आहेत. अर्थात अजित पवार घेतील तो निर्णय अशा शब्दात त्यांनी अजित पवारांवर हा निर्णय सोपवला आहे.
तयारी तर खूप चांगली झाली. मागच्या वेळेस थोडा पाऊस होता, पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेसपेक्षा.
दादांचे Baramati शहरामध्ये यंदा फिक्स मुख्यमंत्री असे बॅनर लागले. कार्यकर्त्यांकडून सातत्यानं दादांनी मुख्यमंत्री व्हावं असं भावना व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं?
चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासून.
दादा, विधानसभेला तुम्हाला उभे राहून उभं राहावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, तर या संदर्भात तुमची काय साधारणपणे?
सगळ्यांची इच्छा आधीपासून होती. मला पण युवक बोलायचे, दादा तुम्ही नेक्स्ट, पण आता बघू दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील.
तुमची इच्छा आहे विधानसभेला लढण्याची Baramati?
माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत करायची आणि काम करायचं.
जर संधी मिळाली तर Baramatiतून उभं राहा.
संधी मिळाली तर बघू पुढे काय होईल.
Thank you.